नवरात्र विशेष नऊ दिवसांच्या नऊ माळा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. पहिला दिवस प्रतिपदा. या दिवशी विळ्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते. दुसरा दिवस द्वितीया. या दिवशी अनंत, मोगरा, चमेली यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तिसरा दिवस तृतीया. या दिवशी निळी फुले, गोकर्णीच्या किंवा कृष्णकमळ फुलाची माळ अर्पण केली जाते. चौथा दिवस चतुर्थी. या दिवशी केशरी अथवा भगवी फुले फुलांची माळ अर्पण केली जाते. पाचवा दिवस पंचमी. या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. बेलाच्या पानांची माळ अर्पण केली जाते. सहावा दिवस षष्ठी. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा होते. कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. सातवा दिवस सप्तमी. या दिवशी झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण केली जाते. आठवा दिवस अष्टमी. या दिवशी महागौरी यमीची पूजा केली जाते. तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नववा दिवस नवमी. या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा करून नवरात्र संपते. कुंकुमार्चन करतात.